बसली आई जर्किंग घालून, तिला म्हणलं वडापाव खा वडापाव खा आज तुमच्या दाजीनं आजच
हे काय वडापाव आणलं पाहुण्यांनी.
खाय.
आज आटा रिसा बी आणलं होतं, वडापाव आणलं होतं, भेळ आणली होती आणि ह्या शुक्रवारी बी आणलंय बघा. मग उशीर खा खा म्हणत्या पण खावच वाटा नाही मला.
जावायने विचार केलाय सासूला खाऊन पिऊन मस्त जाडजूड करून लावायचं.
जाडजूड करून लावायची चांगली मस्त पाकी.
आता
आणत्यात खायला आपलं मरणाचं आणलंय खायला.
होय होय.
गेल्या शुक्रवारी बी लय आणलं होतं खायला. ते खाया खाऊन झोपलो आम्ही, फुगलो.
मग शुक्रवारचा स्वयंपाकच करत नाही मी तर तशा शिल्लक.
मग तसंच आहे.
मग गेल्या शुक्रवारी बी नव्हतं शिल्लक राहिल्या किती चपात्या मैदा आहे.
तर म्हणलं खाव बाय आणलंय जावायाने तर, आणि उद्या आपलं जाव म्हणलं.
आता मस्त तिला राह म्हणताय माणूस पण राहते वय
आता गावची यात्रा आली ही झालंय, आपल्याला बी जाऊन राडा ही काढायचा. आता काय आता इकडंच आहे म्हणल्यावर भरपूरच झालं असेल की.
त्या जत्राचं तोंड बी बघायची नाही, बळबळ न्यावं लागतं तिला जत्रात.
आणि जत्रत ना नाही जत्रत मी हिंडत फिरत की आपली योगिता ही असली पुरी असल्या तरच मी जाते, नाही तर मी एकटी असल्या गेल्या वर्षी तर मी तोंड सुद्धा बघितलं नाही त्या जत्राचं.
तुमचं दाजी तर आताच नाही म्हणते ते. होय होय
फक्त छबिन्याला गेलती बघा.
होय होय. या की या
तर पाहुणं म्हणते तर आम्हाला लय काम आहे घराचं, हे काम करा,
या की. काय किती हसते बघा. तुमच्या दाजीला म्हणलं जाऊ येऊ जत्रा करून, तर काय तुमचं दाजी होय
नाही काम आहे मला बी अगं, नाही जुळायचं.
आलो असतो की आपण लगेच जत्रा करून.
नाही ना, मला तर काम आहे.
हा काय काम आहे
काय जरा काम मला नाही जुळणार.
बघा जुळणारच नाही म्हणते. आता मला काय करावं लागेल
सक्रात बी जवळ आली.
मग सक्रात माझा असं नाही मी सण करून जायचं म्हणते या.
नाही शक्यतो नाही जुळायचं बरं का.
काय तुमच्या दाजी
कसं कारण की बा मला जरा काम आहे ती वाईस नाही नाही शक्यतो नाही जुळणार बरं का.
काय काम आहे ते
काय जरा काम आहे ती जरा थोडी.
घराचं काम करून घ्यायचे हे म्हणते पाहुणं. पैसा पाणी लागतोय की हर गोष्टीला, त्यांचं बी बरोबर आहे.
बघा तुमचं दाजी असं आडवं घालते ते मला.
सगळं महाग झालंय आता.
करायचं घराचं बी काम सध्या तर नाही ना जुळणार.
मला म्हणते तुझी तू जा तुझी तू जा सण कर तुझी तू जाऊन ये.
हां मग काय तर जाऊन ये म्हणलं, मला जुळणारच नाही तर. माझ्या मागली काम आहे जरा, काम आहे मला बाहेरलं बी, त्याच्यामुळं काय
असं आहे तुमच्या दाजी.
त्याच्यामुळं काय आहे त्याला म्हणलं लय पुरस्कार करायचं नाही का म्हणलं.
तुझी तुला गाडी येते तुझी तुझी घेत जा म्हणते ते मला.
हां गाडी त्याला काय जायचं जत्रा करून यायचं मग.
असं आहे, कसं काय करायचं आहे
मग काय आता त्यांना काम आहे म्हणल्यावर आपण मी जबरदस्ती कशी करायची.
आता.
काय तर मग जाऊ बाबा.
माझं पण नव्हतं बरं का जत्राच काही एवढं नक्की, पण ते आमची बहीण आहे माझी आत्याची सून, तिची आहे जत्रा बोकडाची. तिनं की दोन चार वेळा मला फोन केला आहे का नाही, ये ये मग बघू आता कसं कसं होतंय नियोजन.
हम्म.
आता ही चालली, आता हिला नेमके जत्राच्या आधीच बोलावलं होतं आपण. जत्रा होऊन आली असते तर राहिली असते अजून बरेच दिवस, पण काय तिला ती दवाखान्यात दाखवायचं होतं, ती बीपीची गोळी खाल्ल्यावर आग होती या.
अजून राहिली असते. आग होते अहो, ती गोळी सुट व्हायना का काय व्हायना ते, तर मी राग रागा खाल्ल्याच नाहीत गोळ्या.
आता सगळं खरं आहे, पण आता तिला माझी बी परिस्थिती माहिती आहे का, ते म्हणतात की नाणं असलं तर गाणं करावं,
नाही तर उगाचच कुठं,
काय आता काय
मग काय. नाहीतर मी तिला माहिती मी एवढं देत नाही काय नाही, बघितलं असतं.
नाही तर सगळं मी घेऊन आलते अहो भावा बहिणीला.
आता आपल्याकडंच नाणं नाही तर गाणं कुठं करायचं.
अरे पण माझं हे सगळं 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 घेऊन आलते. पण आता
चार पैसा पण पाहिजे जवळ आपल्या.
इथं योगात बंद पडले तर कशाला त्याच्यावर प्रश्न करायचा.
हम्म बघू तरी पण आपण
मग माझ्या मी गप बसली.
जरी तू त्या डॉक्टरकडे गेली ना तरी पण विचार.
मग नाही तू आल्यावर बघू आपण.
हम्म चालतंय, गोळ्या बदलून देते तर दुसऱ्या अजून कुठल्या डॉक्टरकडे आपण बघू.
मला नाही एकटीला जावं वाटत. एकदा मला ते ही चेक करायचंय, ते त्याचंच भ्या वाटतंय, बाकी दुसरं नाही काय भीती मला वाटत.
कशा शुगर.
हम्म. म्हणजे आपली तपासण्या झाल्यात बरं का, पण बिगर जेवतात झाले ते, तर ते आपल्याला डबल ही करायचंय.
हम्म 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 काय काय
शुगरच्या वर तपासण्या का म्हणजे याच्या करून परत कसं आहे.
हा म्हणजे जेवायच्या अगोदर आणि जेवण केल्याच्या नंतर किती भरते काय सांगते डॉक्टर. मला दुसरं नाही कशाची भीती वाटत, त्याचीच भीती वाटते. आणि ती दुसऱ्या माणसांना शुगर आहे ना त्यांना काय बी घडल्याला मग ती माझ्या ध्यानात येतं की बाई आपल्याला बी तसंच होतंय का काय.
नाही का तुझी कायमची शुगर असते तर तू आता गोड हे खाते, तुला लगेच हे झालं असतं का नाही, का नाही हो?
हो मग का तिची डॉक्टर चेक केल्याशिवाय काय कळणार आहे?
आणि ती प्रकारच मला कळा नाही.
शुगर हाय का नाही ते डॉक्टरच कळणार ना, आपलं काय कळणार?
तुला नेमकं डॉक्टरने चेक केल्यावर काय म्हणलं आता, साखर म्हणजे गो गोळेच गोळे चालू करावे लागते काय असं म्हणलं तर.
म्हणजे आता ते त्या
आणि मग
त्या दिवशी मला तपासाय नेलं,
ते कविशकरण मॅडम काय म्हणलं ते,
ती तर तिनं तर गोळी बंद केली की चालू होती गोळी मला तर.
आणि मग मग ती शुगर जर असते तर तुझी गोळी बंद केली असते, ह्याचा विचार कर ना.
पण आपल्याला बिगर जेवता झाले ना तपासणी आपली सगळी जी. तर मला आवेनं नेलं तर माझी छातीची पट्टी काढली ही केली तर किती एकशे दहा का किती असं ठोकं वाढत होतं.
हो काढते ते हम्म. हम्म.
मग ती डॉक्टर म्हटलं की तुमच्या हृदयाचं ठोकं वाढत्यात.
हम्म.
बरोबर.
मग आता मला काय म्हणायचं, हृदयाचं ठोकं वाढत्यात तर हृदयाचं ठोकं वाढायच्या गोळ्या द्या, बंद व्हायच्या द्या पाहिजेत का नाही तर तसलं काहीच द्यायनात मला.
अगं मग तुझ्या बीपीच्या गोळ्या कशाच्या आहेत ते?
मग आता त्या बीपीच्या गोळ्याने बी काय फरक पडा कळतो.
बीपी तुला कळतो काय असतं ते? काय आहे सांग बरं.
काय लूच होतं माझं, दुखतंय सारं दुखतंय माझं.
त्यांना का काय
अगं बीपी म्हणजे तीच हृदयाचं ठोकं तुझं किती पडत्यात, हृदय तुझं धडाधडा वाढतंय का
हम्म.
कमी होतंय असं.
कमी होतंय, त्याला बीपी म्हणते.
हा, असं धर.
म्हणजे ती
वाढतंय वाढतंय माझं.
तुला म्हणजे तिला आहे ना ते
म्हणजे असं दवाखान्यात चालावं तर भीती उत्पन्न होते मला, मग ते ठोकं वाढतेत माझं.
मग त्याच्या ते पण ते गोळ्या तुला शूट व्हायला.
ती गोळी सेट होतं ना, डॉक्टर बघून जाऊ, डॉक्टर दावून ती गोळी करावं लागेल ना, असं आहे ना.
मग मला काय म्हणायचं होतं की आपण ती दोन टाइम चेक केलं असतं ना, आणि इथलं डॉक्टर.
आता काय करायचं माहितीये का, भाकर बांधायची आणि लिमगावच्या दवाखान्यात जाऊन बसायचं.
हम्म, हम्म. आणि जेवायच्या आधी एकदा तपासायचं आणि परत जेवण करून एकदा तपासायचं.
हा.
म्हणजे ते बी बाराला दवाखाना बंद होतोय, सरकारी दवाखाना. आणि खाजगी दवाखान्यात गेलं की शंभर रुपये घेते ती नुसतं चेक करायला.
हो घेते ते ना मग त्यांची मिशनी गाडी त्या मिशनी चेक करायचं म्हणलं होतं.
हां, आणि मग परत हां, आणि परत बाकीचं तर वेगळंच.
हा, त्याच्या गोळ्या लगेच चालू करणार ना मग
आणि ती शान
शुगर चेक कराय रिपोर्ट काढाय शंभर घेते ती फक्त.
ही काय आहे, काय
हो,
रिपोर्ट काढाय शुगरचा.
नुसतं ती बोटातलं रक्त काढून बघाय.
अगं शुगर तुला बघाय तुझं रक्त चेक करणार,
मग आता किती वेळा केलंय चेक?
त्याला सात आठशे रुपये लागतील.
नाही ना, ती बोटातलं नुसतं घेतात.
ते नुसती शुगर फक्त बघतात किती ह्याच्यावर आहे ते.
आता ती आपल्या गावातली ती मिसाळीन बाई, तिनं नुसती शुगर चेक केली तर शंभर रुपये घेतलं.
मग ते नुसती शुगर म्हणजे ती तुझी शुगर किती वाढली आणि किती नाही फक्त त्या लेवलला बघते ती.
हम्म,
पण कायमची शुगर जर तुला चेक करायचं म्हणलं ना, तुझ्या रक्तात मिसळले का काय झालंय का, आहे का तुला शुगर जर बघायचं म्हणलं ना तर तुझं इथनं रक्त काढून घेणार
हम्म, हम्म. मग घेतलं नाही त्यांनी, किती वेळा घेतलं ते कविशकर बाईनं.
कुणी. मग काय म्हणली ती?
ती नाहीच म्हणते आणि मला तर त्रास होतोय.
हा मग तसंच आहे ना अजून.
कायमचं नाही म्हणावं, म्हणजे मला भीती उत्पन्न बंद होईल माझी.
मग आता चांगल्या डॉक्टरकडे जावं लागलं, अजून बी चांगला ह्याला बघावं लागलं कुठंतरी डॉक्टर.
हम्म.
डॉक्टर. हा हा बरोबर.
आणि ती पोटाचे एक सोनोग्राफी करायची माझे.
तुला पित्त आहे ना, पित्त, त्यामुळे तुझे उष्ण उष्णता जी आहे ना,
हम्म. मग तीच की म्हणते ती ते पित्तामुळे बी आगाग होती, आणि मग ती तुम्ही सोनोग्राफी करा, तर ती एक करून बघायचंय मला.
हा त्यामुळे तुला उष्ण हे होत असं.
हम्म. म्हणजे माझी भीती बंद होईल, नाही तर मला लय भीती वाटते. ती शुगर म्हटलं की मला लय भीती वाटते. तरी बी काय आपण गोड तर चहा घेता आल्यापासून पिते चहा बी, ती बी योगा फ- फिकट करते, हिच्या गोड बी करत नाही, पण मी पिते गलास गलास बघा.
हे आजार बेकार आहे, सा बीपी शुगर बेकार आजार सगळा डेंजर आहे.
हम्म हम्म
त्याला लई जपावं लागते लईच.
लय जपावं लागतं म्हणजे, पण ती
ती बीपी बरी एक प्रकारची साखरेचा माणूस म्हणजे ती हो झाला
लोचच झालं त्या.
अहो साखर असेल तर हिला जखमा झालेल्या बी बरा होते त्या, जखमा झालेल्या बी हिला बरी होती.
हा
किती ही मुळा कापताना ही कापला होता चाकू मला.
आणि कशी हिला साखर तरी म्हणावी सांगा तुम्ही मला.
ते मिशनीवर लगेच कळत आहे त्यांच्या.
हे ज्या टायमाला कोरोनाची लाट दुसरी आली का नाही त्या टायमाला कोरोना नाही पण बिहाने माणसं मेली, बरोबर आहे का नाही?
हां बरं, मी ते तिथे तिथं तिथं झाले ते बरं.
तसं हिनं स्वतःच्या मनात काय ठाणलंय की मला साखर आहे, मला साखर आहे आणि मी काय करू असं करते ती.
मग ते डॉक्टरकडे दावल्याशिवाय काय करणार आहे असं आहे ना,
माझ्या अंगात अवसान गेल्यावर होतंय.
तर जाऊ द्या का, तुमच्या दाजीनं लय खायला आणलेलं आहे ह्या शुक्रवारी बी, सासूबाई जायच्यात म्हणून घरी त्यांच्या.
डॉक्टरला दावायला लागेल.
तर या तुम्ही पण भेळ खायला मस्तपैकी
भरपूर
बे काय
असं.
आणलं
बाबा बहिणीनं आता हे बांधले म्हणलं छान. आज लास्ट दिवस श- शुक्रवार, आज
लास्ट नाही लय शुक्रवार येत्याला.
तिसरा शुक्रवार असेल, तिसरा बरोबर की तिसरा शुक्रवार महिन्यातला
काय
नवीन वर्षातले.
तिसरं नाही, आज किती तारीख आहे? आक दुसरा आहे,
दुसरं असेल.
दुसरा आहे का? हा हा बरोबर, हा हा ह्यो दुसरा शुक्रवार आहे.
चार तारखेला आहे.